कैवारी म्हणून शेखर दादा आमचा उदयास आला. आमचं शेखर दादाचं कार्य म्हणजे पूर्ण तालुक्यात, पूर्ण महाराष्ट्रात, नाशिक जिल्ह्यात माहिती आहे. आज परत सांगायची गरज नाही. परंतु शेखर दादाचा प्रामुख्याचा मुद्दा म्हणजे गोरगरिबांचा घरकुल. जो आमचा समाज बांधव पालावर, वस्तीवर, वाड्यात राहतो, त्याला घरकुल मिळावं. आपण खातो ते अन्न, त्याला रेशन मिळावं. त्या माणसाचं जे काही काम वाढलं असेल, दवाखान्याचं काम वाढलं असेल, ते झालं पाहिजे. या भूमिकेचे आमचे शेखर दादा. आणि आज हा शेखर दादाचा लोकसंघर्ष आज इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आमचा शेखर दादा ज्या अधिकाऱ्यांना विनंती करेल, ज्या अधिकाऱ्यांना सांगेल या आमच्या गरिबाचं काम झालं पाहिजे, त्या त्या गोरगरीब माणसाचं, बांधवाचं काम त्या मिनिटात 8 दिवसात दादा होतं. या आमच्या लोकशाही धडक मोर्चाची शेखर दादाच्या रूपाने एक ताकद दादा आपण जो हा जो तिसरा पर्याय निर्माण केला, याबद्दल आम्ही तुमचं मनस्वी अभिवादन करतो. या तालुक्यात, या जिल्ह्यात फार मोठे नेते आहेत, परंतु गरिबांकरता जो वेळ काढतो ते म्हणजे आमचे शेखर दादा. आज सन्माननीय शेखर दादा यांच्या नेतृत्वात आज रेशन कार्ड वाटपाचा कार्यक्रम आहे. रेशन कार्ड वाटपासाठी अनेक लोक अनेक खर्च करतात, परंतु आमचा दादा 200 200 रुपयाच्या वर रुपया लागू देत नाही. आणि तो दादा ते 200 रुपये स्वतःसाठी नाही, त्याच्या यंत्रणेला लागतात, तो ते त्या त्या कामासाठी आपण घेत असतो. म्हणजे याचाच अर्थ की गोर गरिबांकडून रुपया आपल्याला घ्यायचा नाही, श्रीमंताच्या आपल्या घरी जायचं नाही, परंतु आमच्या गोर गरिबांची कामं झाले पाहिजे. आणि याला एकमेव पर्याय म्हणजे लोकशाही धडक मोर्चा. लोकशाही धडक मोर्चा कुठल्या नेत्याच्या, कुठल्या मंत्र्याच्या, कुठल्याच कुणाच्या दावणीला बांधलेला हे स्वतंत्र व्यासपीठ आहे. जो ज्याच्यावर अन्याय होईल, अन्याय तर होऊच नाही अशी परिस्थिती दादा निर्माण केलेली आहे. परंतु आमच्या शेखर दादांनी जो गोरगरिबांसाठी हे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे, हे अविद्रित, अखंडित आणि सतत असं काम करणार आहे. याकरता दादा आम्हाला अजून आमचं भाग्य आहे की आमच्यासारख्या गोरगरीब सर्वसामान्याचं नेतृत्व तुम्ही मोठं केलं आणि आमच्यासारख्या इथे बोलण्याची संधी दिली. मी स्वतः एक कर्मकार समाजातून येतो, मी स्वतः एक सामान्य कुटुंबातून येतो, परंतु आज दादांनी आम्हाला या नाशिक जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी सोपवली आणि या संपूर्ण नाशिक जिल्ह्यात काम करण्याची संधी आमच्या दादाने निर्माण करून दिली. असा नेता परत होणे नाही म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण 111 व्हा आणि मोठ्या संख्येने दादाच्या पाठीशी खंबीर उभे राहा, ही विनंती आहे. या ठिकाणी थांबतो. आणि त्यानंतर आमच्या इथे विशेष उल्लेख म्हणजे आमच्या आशाताई. आशाताई आपल्या गोरगरिबांकरिता फार संघर्षाचा लढा देत आहे आणि भगवंताला विनंती आहे की आशाताईच्या लढ्याला यश.